न्यायालयाने आपल्याला 1 महिन्याची शिक्षा सुनावलेली आहे. आपल्यासह 72 आरोपींना शिक्षा आहे. काय नेमकं आपलं म्हणणं आहे याच्या विषयात?
खरं तर ज्या गुन्ह्यामध्ये आम्हाला सोलापूर सेशन कोर्टाने जी सजा दिलेली आहे, पहिल्यांदा ती सजा आम्हाला बिलकुल मान्य नाही. आम्ही जरूर कोर्टाचा मान सन्मान करतोय, कोर्टाचा आदर राखतोय आणि यापुढं देखील कोर्टाचा मान आणि आदर राखणार. परंतु जी गुन्हाच आम्ही केलेला नाही त्या गुन्ह्यात आम्हाला सजा जर सुनावत असेल तर ते आम्ही कधीही मान्य करणार नाही. त्या विरोधात आम्ही हायकोर्टामध्ये दाद मागतोय. 2015 साली आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाची परवानगी होती. ते आंदोलन करत असताना आंदोलन कायद्याच्या चाकुरीत राहून केलेलं होतं, परंतु काही विरोधकांनी जाणून बुजून पोलीस यंत्रणेला हाताशी धरून आणि विरोधकाच्या सांगण्यावरून पोलिसांनी आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केलं आणि त्या खोट्या गुन्ह्याच्या आधारे आम्हाला सेशन कोर्टामध्ये 1 महिन्याची सजा झाली आणि 2000 रुपये दंड. त्याच्या विरोधात आम्ही हायकोर्टात तर दाद मागतोयच, परंतु मला आपल्या माध्यमातून या राज्याला, या देशाला सांगायचं आहे, गेल्या 2 महिन्यापूर्वीच या देशातल्या 22 हायकोर्टाच्या जजनी सुप्रीम कोर्टाकडे लेखी तक्रार केलेली आहे की सत्ताधारी सरकार ही न्यायव्यवस्थेवरती दबाव आणून त्यांना पाहिजे त्या प्रकारे केसीचा निकाल लावून घेत आहे. मग आम्हाला शंका आहे की जसं हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाकडे तक्रार केली त्याप्रमाणेच आम्हाला खोट्या केसेसमध्ये सजा झाली का काय असे आम्हाला शंका वाटते आणि म्हणून आम्ही हायकोर्टात त्याची दाद मागतो. याच्या पुढे जाऊन सांगतो, अहो सुप्रीम कोर्टाने सांगितलं की चुकीच्या धोरणाच्या विरोधात जनतेने रस्त्यावर उतरलं पाहिजे, आंदोलनं केली पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. मग आम्ही जर चुकीच्या धोरणाच्या विरोधात आवाज उठवत असतो, आंदोलन करत असून त्या आंदोलनाच्या केसेमध्ये जर आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांशींना जर सजा लागत असेल तर उद्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात आवाज कोण उठवणार? लोकांच्या जनतेच्या मनामध्ये भीती निर्माण होईल की बाबा चुकीच्या धोरणाच्या विरोधात आवाज उठवल्यानंतर विरोधक पोलीस यंत्रणेला हाताशी धरून खोटे गुन्हे दाखल करतात आणि आपणाला सजा लावली जाते. त्याच्यामुळं 2 नंबर चुकीच्या गोष्टीच्या विरोधात, काळ्या धंद्याच्या विरोधात कुणीही आवाज उठवणार नाही. परंतु आम्ही या माध्यमातून सांगतोय, अशा चुकीच्या गोष्टीच्या विरोधात किती जरी आम्हाला सजा झाल्या तरी आम्ही भिणार नाही, पण चुकीच्या गोष्टीच्या विरोधात आवाज उठवणार, आंदोलन करणार, रस्त्यावर उतरणार.
तुम्ही आता
आम्हाला माननीय सेशन कोर्टाने 1 महिन्याची सजा दिल्यानंतर 1 महिन्याच्या सजेला लगेच जामीन आहे, त्याप्रमाणे सेशन कोर्टाने आम्हाला जामीन मंजूर केलेला आहे, त्याबद्दल सेशन कोर्टात देखील आम्ही आभार व्यक्त करतो. परंतु या निर्णयाच्या विरोधात आम्ही हायकोर्टामध्ये उद्याच्याला याचिका दाखल करतो. हायकोर्टामध्ये या निकालाच्या विरोधात आम्ही हायकोर्टात जाणार आहोत.